Nasik मधील अपघातावरून Girish Mahajan आरटीओ आणि पोलीस अधिकाऱ्यांवर चांगले संतापल्याचं पाहायला मिळालं. Nasik च्या द्वारका परिसरातील उड्डाणपुलावर ट्रक आणि पिकअपच्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला. यानंतर Girish Mahajan आंनी आरटीओ आणि पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतली. एवढ्या अवजड वाहनांकडे आरटीओ आणि पोलिसांचं लक्ष नाही का, असा सवाल त्यांनी केला. तसंच नियम फक्त नावाला आहेत का, कारवाई का होत नाही, असाही सवाल त्यांनी यावेळी केला. कारवाई करण्याऐवजी वाहन चालकाकडून दोनशे पाचशे रुपये घेतले जातात असं म्हणत Girish Mahajan आंनी अधिकाऱ्यांची कानउघाडणी केली.
नियम आहेत पण ते ते पाळले गेले पाहिजेत. त्या संदर्भामध्ये आपल्याला सक्तीच करावी लागेल, अन्यथा विनाकारण निरपराध लोक त्या ठिकाणी मरत आहेत, त्यांचे जीव जात आहेत. आणि म्हणून आज Nasik ला सुद्धा मी अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे, ते आलेले आहेत आणि त्यांच्या संदर्भामध्ये सूचना देणार आहे, कडक सूचना देणार आहे.
Zee चोवीस तास.